स्थानिक डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालय व आश्रित अंध कर्मशाळा अमरावती येथे दृष्टिबाधितांची दैवत लुई ब्रेल यांची दोनशे चौदावी जयंतीनिमित्त आयोजित स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष सुनील वारे, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग अमरावती, उद्घाटक जिल्हाधिकारी पवनीत कौर, प्रमुख अतिथी म्हणून समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधव, विशेष अतिथी म्हणून राविलाजी पोरवाल, विष्णू चौबे यांच्या उपस्थितीत संपूर्ण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रवीण मालपाणी, सचिव ॲडव्होकेट प्रदीप श्रीवास्तव, सर्व कार्यकारिणी सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक मंचकावर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात शाळेचे विद्यार्थी चिरंजीव करण पवार याने लुई ब्रेल बाबत माहिती दिली. विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी कौतुक करून सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यवस्थापकीय अधीक्षक पंकज मुदगल व शिक्षिका स्मिता महापात्रा यांनी केले. प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष प्रवीण मालपाणी तर आभार सचिव ॲडव्होकेट प्रदीप श्रीवास्तव यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.
मेरा चैन रैन नैन अपने साथ ले गया। नैनों वाले ने, नैनों वाले ने, नैनों वाले ने छेड़ा मन का प्याला, छलकाई मधुशाला, मेरा चैन रैन नैन अपने साथ ले गया। ने छेड़ा मन का प्याला, छलकाई मधुशाला, मेरा चैन रैन नैन अपने साथ ले गया।